मुलांमधील भीती, चिंता दूर करून आत्मविश्वास वाढवण्यासाठी हिप्नोथेरपी. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. आज आपण पाहतो की मुलांमध्ये भीती दडलेली असते, मुलांमध्ये न्यूनगंड असतो आणि ही भीती ते ओपनली बोलू शकत नाहीत, सांगू शकत नाहीत. याचा परिणाम ते एकाकी होतात आणि हिप्नोथेरपीमुळे आपण त्यांच्या मनातली भीती दूर करू शकतो. यासाठीच गरज आहे हिप्नोथेरपीची. आणि पालक चिंतित असतात आपल्या मुलाची भीती कशी घालवायची यासाठी, कारण अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुलं घाबरत असतात, त्यांचा आत्मविश्वास कमी झालेला असतो आणि हा आत्मविश्वास हा वाढवण्यासाठी हिप्नोथेरपी काम करते. भीती होण्यामागचं कारणही लहानपणापासूनचे अनेक प्रसंग असतात ज्यामुळे त्यांच्या मनामध्ये ती भीती दडलेली असते. त्यांना केवळ सांगून किंवा उपदेश करून चालत नाही, कारण त्यांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम करावं लागतं आणि यासाठीच गरज आहे हिप्नोथेरपीची. यासाठी हिप्नोथेरपी नक्की ट्राय करा आणि मुलांचा आत्मविश्वास वाढवा आणि भीती आणि चिंता यापासून दूर राहा.